नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. लोकसभा सार्वत्रिक दोन हजार चोवीस गैरप्रकारावर लक्ष ठेवण्यासाठी रायगड जिल्ह्यात भरारी व स्थिर सर्वेक्षण पथक. पथक प्रमुख पृथ्वी घोडेश्वर व सहाय्यक पथक प्रमुख अनंतराज मेश्राम यांच्याशी खास बातचीत. वाहन तपासणी पथकामध्ये महिला अधिकाऱ्यांचा समावेश. प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करणार पथक वाहन चालक शीला पाटील. पथक प्रमुखांनी सर्व वाहनांची कसून चौकशी होणार असून दोषी आढळून असल्यास आढळून आल्यास कारवाई होणार असल्याचे सांगितले. व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे लाईव्ह रेकॉर्डिंग करून अहवाल निवडणूक प्रमुख अधिकाऱ्यांना सादर. धन्यवाद.